तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शेडशाळ ग्रामपंचायत यशवंत ग्रामपंचायत पुरस्काराने सन्मानित. आरक्षणाचे जनक लोकमान्य लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीने केंद्र व राज्य शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करून जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी विशेष योगदान दिल्याबद्दल सन दोन हजार बावीस तेवीस सालचा शिरोळ तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकांचा यशवंत ग्रामपंचायत पुरस्कार शेडशाळ ग्रामपंचायतीला देऊन सन्मानित करण्यात आला. हा पुरस्कार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. माजी सरपंच गजानन चौगुले, माजी सरपंच किरण संगपाळ, ग्रामपंचायत सदस्य सदाशिव कदम, नळ पाणी पुरवठ्याचे चेअरमन हैदर अली पाथरवट, लखन लाड, शशिकांत कोल्हापुरे, सुनील नाईक, साहेब पाथरवट, ग्रामविकास अधिकारी सुनील वाघमोडे आदींनी हा पुरस्कार स्वीकारला. दरम्यान शेडशाळ येथे न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्येही पुरस्कार प्राप्त शेडशाळ ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान मुख्याध्यापिका माणिक नागावे यांच्या हस्ते करण्यात आला. शेडशाळ ग्रामपंचायतीने आदर्शवत कामगिरी केली असून भविष्यातील वाटचालीसाठी ग्रामस्थांनी सुद्धा विशेष योगदान दिले पाहिजे. ग्रामपंचायतीला राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त व्हावे यासाठी प्रयत्नांचे सातत्य ठेवावे, अशा भावना मुख्याध्यापिका माणिक नागावे यांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी उपस्थित होते. शेडशाळ ग्रामपंचायतीला यशवंत ग्रामपंचायत पुरस्कार मिळाल्याने शेडशाळ ग्रामपंचायतीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.